मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे सामान्य खेळ नाही, हे म्हणजे एकदम महाभारत आहे. कोण कुणाच्या बाजूला आहे हे सांगायला लोकसभा किंवा विधानसभा पुरेशी नाही. खरी कसोटी लागते ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये. आता सुप्रीम कोर्टानं आदेश दिलाय, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घेणं बंधनकारक आहे. म्हणजे आता काउंटडाऊन सुरू झालंय. सगळे पक्ष एकदम सज्ज झाले आहेत, पण खरी धमाल आहे भाजप विरुद्ध शिंदेंची शिवसेना. आता बघा, दोन हजार बावीस मध्ये जेव्हा एकनाथ शिंदे यांनी बंड केलं तेव्हा भाजपनं त्यांना खांदा दिला. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. म्हणजे इक्वेलेशन एकदम भाई भाई झाले. पण मित्रांनो, राजकारणात भावगिरी फार काय चालत नाही. आता भाजपला वाटतं शिंदे आमच्या खांद्यावर बसून मुख्यमंत्री झाले, पण आता त्यांची लोकप्रियता आपल्याला मागे टाकणार नाही ना. तर शिंदेंना वाटतं आपण एवढा धो एवढा मोठा धोका घेतला, सत्ता मिळवून दिली, पण भाजप आता आपल्यालाच घेरतोय. यातूनच निर्माण झालाय भाजपाचा चक्रव्यूह आणि शिंदेंची कोंडी. ठाणे म्हणजे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला. शिंदे साहेबांनी रिक्षा ड्रायव्हरपासून प्रवास सुरू करून ठाण्याचं राजकारण आपल्या मुठीत घेतलं. आजही ठाण्यात शिंदेंच्या नावानं लोक मतदान करतात, पण भाजप रिकाम्या हातानं नाहीये. गणेश नाईक, संजय केळकर यांच्यासारखे नेते भाजपकडे आहेत. आज ठाण्यात भाजप जनता दरबार घेत आहे, तर शिंदे गट पण तोच डाव परतवायला जनता दरबार घेतोय. एकदम माझंही दुकान तुझंही दुकान अशी स्पर्धा, कॉम्पिटिशन चालू आहे. नवी मुंबईत भाजपचे किंग आहेत गणेश नाईक. त्यांनी अनेक वर्ष इथं आपलं साम्राज्य टिकवलंय. पण इथंच भाजपात मंदा म्हात्रे यांचं पण जोरदार वर्चस्व आहे. दोघांना एकत्र आणणं म्हणजे मोदी आणि राहुल गांधी यांना एका स्टेजवर आणल्यासारखं आहे. पण भाजप नेतृत्व प्रयत्न करत आहे, तरी नवी मुंबईत कार्यकर्त्यांचा हट्ट स्वबळावर लढायचं म्हणजे मित्रांनो इथं पण सरळ सरळ भाजप विरुद्ध शिंदे गटाची लढत होणार. मीरा भाईंदरमध्ये भाजप आमदार नरेंद्र मेहता मजबूत बसलेत. मागच्या निवडणुकीत पंच्याण्णव पैकी भाजपनं बहु बहुमत गाठलं. शिवसेनेला फक्त बावीस जागा मिळाल्या. पण यंदा समीकरण बदललंय. शिवसेना एकनाथ शिंदे गट म्हणून उतरतीये, इथं भाजप पुन्हा सत्ता काबीज करायची या ध्येयानं उतरतोय. इथं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं वर्चस्व. पहिल्यांदाच पॅनल पद्धतीनं मतदान होणार आहे. मागच्या वेळी भाजप शिवसेना वेगवेगळे लढले होते, नंतर एकत्र आले. पण आता भाजपला आपली ताकद दाखवायची. शिंदे गट मात्र आरोप करतो चव्हाण शिंदेचं खच्चीकरण करतायत आणि खरंच चव्हाण यांची प्रदेशाध्यक्ष पदावर नियुक्ती म्हणजे एकनाथ शिंदेच्या कोंडीचं पाऊल मानलं जातं. उल्हासनगरमध्ये भाजपकडे आमदार आहे, पण स्थानिक पप्पू कलानी गटाशी संघर्ष कायम. पप्पूंचा सुपुत्र ओमी कलानी मागच्या वेळी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवत होता, आता मात्र तो शिंदे गटाकडे वळेल असं दिसतं. म्हणजे इथं पण इक्वेशन फुल ऑन बदलेल.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आधीपासूनच असं झालं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मुंबईत काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढत होती. नंतर एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा शिवसेना भाजप एकत्र येऊन सत्ता काबीज केली. आज दोन हजार पंचवीस सव्वीसला पुन्हा इतिहास रिपीट होतोय, पण यावेळी मित्र विरुद्ध मित्र लढणार आहेत. आता प्रश्न असा आहे, भाजप आपला चक्रव्यूह रचून शिंदेंना कोपऱ्यात नेणार का, की एकनाथ शिंदे ठाणे बालेकिल्ला सांभाळून भाजपला आव्हान देणार आणि मध्येच अजितदादा मी पण आहे म्हणत महत्त्वाच्या जागा काबीज करणार? मित्रांनो, हे निवडणूक संपेपर्यंत कुणाला सांगता येणार नाही, पण एवढं नक्की, या महापालिका निवडणुका म्हणजे महाभारताच्या कुरुक्षेत्राची लढाई होण्यासारखं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे टी ट्वेंटीची मॅच आहे. कधी कोण धडाकेबाज षटकार मारेल, कधी कोण हिट विकेट होईल आणि कधी कोणाचा सुपर ओव्हर लागेल हे शेवटपर्यंत कोणालाच माहीत नसतं. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, या निवडणुकीत भाजप आणि शिंदे गटाचं इक्वेशन महाराष्ट्राचं राजकारण ठरवणार एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.